नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत 90s kids special Murmura laddu. हे लड्डू बनवायला खूप सोपे आहे. आज तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या लहानपणाच्या आठवणी ताज्या होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. मुरमुऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी 6 वाटी मुरमुरे घेतलेले आहे. त्यानंतर 2 वाटी गूळ घेतलेला आहे, 4 चम्मच साजूक तूप. इथे मी 2 कलरचे फूड कलर घेतलेले आहे, एक रेड आणि एक ग्रीन. मुरमुऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी प्रथम आपल्याला मुरमुरे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहे. त्यासाठी इथे गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला मुरमुरे ऍड करून घ्यायचे आहे. मुरमुरे यासाठी ड्राय रोस्ट करायचे आहे की यामध्ये असलेला ओलावा निघून जातो आणि मुरमुरे छान क्रंची तयार होतात. खूप जास्त ड्राय रोस्ट नाही करायचं, आपल्याला कलर चेंज होऊ द्यायचा नाही. मुरमुरेला आलेला नरमपणा निघून जातो असे भाजून घेतल्यामुळं. आपल्याला इथे मुरमुरे सतत हलवून घ्यायचे आहे, म्हणजे मुरमुरे खाली जळणार नाही किंवा कलर चेंज होणार नाही. आता तुम्ही बघू शकता आता आपले मुरमुरे छान भाजलेले आहे. इथे मी 1 मिनिटापर्यंत भाजून घेतलेले आहे मुरमुरे. आता मी हे मुरमुरे एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि त्याला छान थंड होऊ देणार आहे. त्यानंतरच आपल्याला त्याचे लड्डू बनवायचे आहे. आता आपल्याला मुरमुऱ्याचे लड्डू बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करायचा आहे. इथे मी 2 कलरचे मुरमुऱ्याचे लड्डू बनवणार आहे. प्रथम आपल्याला कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपलं तूप छान मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला आपल्याला गूळ ऍड करून घ्यायचा आहे. इथे मी गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. आता इथे आपल्याला 1 ते 2 चम्मच पाणी ऍड करून घ्यायचं आहे आणि छान पाक तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. आता तुम्ही बघू शकता गूळ लगेच मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. लड्डू बनवण्यासाठी गूळ चांगल्या क्वालिटीचा यूज करायचा. आता तुम्ही बघू शकता आपला गूळ पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. हे बघा. आता इथे मी फूड कलर ऍड करून घेणार आहे. तुम्हाला जो फूड कलर आवडत असेल तो तुम्ही ऍड करू शकता. इथे मी रेड फूड कलर यूज केलेला आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला. फूड कलर यूज केल्यामुळे लड्डू छान ऍक्टिव्ह दिसतात.
मुरमुऱ्याचे लड्डू कलरफुलच छान वाटतात खायला. आता तुम्ही बघू शकता आपला रेड फूड कलर छान मिक्स झालेला आहे पाकामध्ये. आता या स्टेजला मी गॅसची फ्लेम ऑफ करणार आहे. आता इथे मी 3 वाटी मुरमुरे ऍड करून घेणार आहे पाकामध्ये आणि छान मिक्स करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता आपले मुरमुरे छान मिक्स झालेले आहे पाकामध्ये, किती कलरफुल दिसत आहे. आता आपल्याला हे मिश्रण थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, त्यानंतरच लड्डू बनवायचे आहे. खूप जास्त थंड झालं तर लड्डू बनत नाही याचे, म्हणजे आपलं मिश्रण सेट होऊन जातं, त्यामुळे आपल्याला गरम असतानाच लड्डू बनवून घ्यावे लागतात. आता आपलं मुरमुऱ्याचं मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. आता आपल्याला यापासून लड्डू बनवून घ्यायचे आहे. त्यासाठी हाताच्या तळव्याला थोडंसं पाणी लावून घ्यायचं. मुरमुऱ्याचे लड्डू बनवताना तूप किंवा तेल कधीच नाही लावायचं हाताला, कारण पाक कधीच लवकर थंड होत नाही, त्यामुळे जास्त चटके बसण्याची शक्यता असते. आता आपल्याला अशा प्रकारे मिश्रण घ्यायचं आहे मुरमुऱ्याचं आणि छान मोठे मोठे लड्डू तयार करायचे आहे. मुरमुऱ्याचे लड्डू मोठेच छान वाटतात, खूप जास्त प्रेस नाही करायचं, हलक्या हाताने प्रेस करायचं आहे आपल्याला अशा प्रकारे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक लड्डू तयार झालेला आहे. किती छान दिसत आहे हा लड्डू. राहिलेले सर्व लड्डू मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व मुरमुऱ्याचे लड्डू तयार झालेले आहे. किती कलरफुल दिसत आहे आपले मुरमुऱ्याचे लड्डू, हे बघा. आता आपले रेड कलरचे Murmura laddu तयार झालेले आहे. आता आपल्याला ग्रीन कलरचे Murmura laddu तयार करायचे आहे. त्यासाठी आपल्याला कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकून घ्यायचे आहे. सेम तीच प्रोसेस आहे. इथे मी लड्डू बनवण्यासाठी ग्रीन आणि रेड कलरचा फूड कलरचा वापर केलेला आहे. तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जो कलर आवडत असेल तुम्ही तो कलर यूज करू शकता. आता आपलं तूप मेल्ट झालेलं आहे. या स्टेजला गूळ ऍड करून घेऊया. आता इथे मी 1 ते 2 चम्मच पाणी वापरणार आहे पाक बनवण्यासाठी. आता आपल्याला इथे छान गूळ मेल्ट करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपला गूळ छान मेल्ट झालेला आहे आणि आता आपला पाक तयार झालेला आहे. आता या स्टेजला ग्रीन फूड कलर ऍड करून घेऊया. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्ही बघू शकता ग्रीन फूड कलर छान मिक्स झालेला आहे पाकामध्ये. आता या स्टेजला आपल्याला मुरमुरे ऍड करून घ्यायचे आहे. आता आपल्याला मुरमुरे छान मिक्स करून घ्यायचे आहे. इथे मी गॅस ऑफ केलेला आहे.
आता आपलं ग्रीन कलरचं Murmura laddu बनवण्यासाठी लागणारं मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे. आता इथे मी हाताला थोडंसं पाणी लावून घेणार आहे आणि याचे लड्डू बनवून घेणार आहे. आता हलक्या हाताने प्रेस करायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला एक Murmura laddu तयार झालेला आहे. राहिलेले मुरमुऱ्याचे लड्डू मी याच पद्धतीने तयार करून घेणार आहे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले ग्रीन मुरमुऱ्याचे लड्डू सर्व तयार झालेले आहे. हे बघा, आपले रेड मुरमुऱ्याचे लड्डू पण तयार झालेले आहे आणि ग्रीन मुरमुऱ्याचे लड्डू पण तयार झालेले आहे. किती कलरफुल लड्डू दिसत आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. हे मुरमुऱ्याचे लड्डू बनवायला खूप सोपे आहे आणि खायला खूप टेस्टी लागतात.
मस्तपैकी Murmura laddu तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.